Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
यवतमाळ जिल्हा आशा गटप्रवर्तक कर्मचारी युनियन सिटूचा जिल्हा परिषद समोर ठिय्या आंदोलन. आशा वर्कर्स यांचे मानधन संदर्भात काही ज्वलंत प्रश्नांना घेऊन एकदिवसीय जिल्हा परिषद समोर ठिय्या आंदोलन करून मागण्या मांडल्या. आशांनी केलेल्या कामाची पगार पावती दर महिन्याला देण्यात यावी. आशांचे चार महिन्यापासून वाढीव मानधन थकीत असल्याने थकबाकीसह मानधन खात्यात वर्ग करण्यात यावे. सर्वेक्षण मोबदला, आरोग्यवर्धिनी वंदन योजना, कुष्ठरोग, हत्तीरोग यांचा मोबदला देण्यात यावा. माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते एक मार्च दोन हजार चोवीस दोन महिन्यांचे कपात केलेले मानधन खात्यात जमा करण्यात यावे. शासनाच्या नियमानुसार दोन युनिफॉर्मची शहरी आशाप्रमाणे ग्रामीण आशांना देण्यात यावा अशी मागणी करिता जिल्ह्याभरातून आशाताई एकवटल्या होत्या. हे विशेष. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह वीरेंद्र चव्हाण, कळंब तालुका प्रतिनिधी.